वामनदादाचे नाही म्हटलं तरी जवळजवळ आज मितीला कमीत कमी पस्तीस हजार गीतं आहेत वामनदादाचे, पस्तीस हजार गीतं आहेत. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.
हम्म. वा
एकोणीसशे बत्तीसला बाबासाहेबांनी जे काळ्याराम मंदिराचा प्रवेश केलेला आहे, म्हणजे सत्याग्रह त्याच्यावर आहे. त्याच्यात बाबासाहेब विचारतात इथल्या व्यवस्थेला, काय राम दाखवारे तुमचा राम दाखवारे, राम दाखवारे तुमचा राम दाखवारे, वामनास थोडी त्याची चवी चाखवारे,
वा वा वा.
बोलले पुढारी बोलले पुढारी, जा धेडग्यानो जा जा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. बाबासाहेब इथं बोलतात. वा भीमराव अशा पद्धतीने, वामनदादा अशा पद्धतीने म्हणतात. वामनदादा घरातल्या स्त्रीला सुद्धा सांगतात, घरातल्या स्त्रीला सांगतात आपल्या बायकोला की नीच नीतीचा कापू गळा, नीच नीतीचा कापू गळा, त्या रक्ताचा लेवू टिळा मंजुळा, पाजळ आपला विळान चल ग रणामधी.
आहा,
म्हणजे स्त्रीला सुद्धा बाबासाहेबांनी जी वृद्धित अवस्था प्राप्त करून दिली ही वामनदादा शब्दातनं मांडतात.
नक्कीच.
वामनदादाच्या नंतर बरेचसे अगदी प्रतापसिंग बोदडेपर्यंत, पाटणकरापर्यंत, नवनीत खऱ्यापर्यंत ही सगळी जी त्यावेळेची जी म्हणजे आजपासून साधारण ऐंशीपर्यंत ऐंशीपर्यंत जे कलावंत बाबासाहेबांचा विचार पोचवत होते, काय त्याच्यानंतर म्हणजे ती जी आंबेडकरी सांस्कृतिक चळवळ, आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीने आंबेडकरांचा विचार माणसाच्या काळजापर्यंत पोहोचवला, घरापर्यंत नाही, माणसाच्या काळजापर्यंत पोहोचवला.
काळजापर्यंत पोहोचवला. पण सर, आज मग ते जे रस्त्यावर जे थिरकणं वगैरे आहे ते त्या त्याला विरोधाभास का निर्माण?
आणि अगदी अगदी बरोबर. याचं एक कारण आहे की ऐंशीच्या नंतर ऐंशीच्या नंतर इथे बाबासाहेब विक्रीला काढला.
अच्छा.
हा शब्द मी जरा टोचून बोलतोय, समाजाला वाईट वाटेल, पण ऐंशीच्या नंतर थोडंसं या सांस्कृतिक कलेकडे व्यवसाय म्हणून पाहायला गेला. बाबासाहेबांचं जे टीचिंग होतं हे टीचिंग सुटलं, हे टीचिंग सुटलं आणि थिल्लरपणा आला,
हम्म. हम्म.
गीताचा थिल्लरपणा आला. तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आता यांच्या रक्तात काय? दारू पिऊन जर बाबासाहेबांच्या तस्वीर पुढे नाचत असतील तर रक्तात काय मग यांच्या?
खरंय.
हा प्रचंड मोठा विरोधाभास आहे. हा बाबासाहेबांचा पदोपदी अपमान होत आहे का याच्यावरती सुद्धा आपल्याला विचार करायला पाहिजे.